नमस्कार, मी साक्षी वाघमारे, Jan Abhiyan news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अमरावतीत बच्चूकडू यांच्या आंदोलनाला मोर्चा काढून सुरुवात. संत गाडगेबाबा यांच्या समाधी मंदिरापासून सुरुवात. महाराष्ट्रात शेतकऱ्यांना, अपंगांना, घरकुल लाभार्थ्यांना, विधवा महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी बच्चू कडूने आज बेमुदत अन्नत्याग आंदोलन आजपासून बसणार आहेत. त्यांनी संत गाडगेबाबा यांच्या समाधीचे दर्शन घेऊन या आंदोलनाला सुरुवात केली असून त्यांनी संत गाडगेबाबा समाधी मंदिरापासून बाईक रॅली काढत आपली ताकद दाखवली. ही बाईक रॅली संत गाडगे महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर थेट मोझरी येथून बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला निघाली आहे. मोझरी या ठिकाणी संत तुकाराम महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेऊन बेमुदत अन्नत्याग आंदोलनास बच्चू कडू हे बसणार आहेत.
शेतकऱ्याची कर्जमाफी असेल, दिव्यांगाचा 6,000 रुपये महिना असेल, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MRGSमध्ये झाले पाहिजे. दुधाच्या बाबतीत आणि म्हशीच्या दुधाच्या बाबतीत, गाईच्या आणि म्हशीच्या याच्यामध्ये जे रेट आहे ते वाढवून भेटले पाहिजे. गाईचा आणि आमचा व्यवसाय हा MRGS जोडला पाहिजे. मेंढपाळ आणि मच्छीमार आणि या सगळ्या संदर्भात नवीन धोरणं आखणं गरजेचं आहे. मागं जे दिव्यांगाच्या मीटिंग झाली होती, ज्यात 18 मागण्या मंजूर केल्या होत्या, त्याचा शासन निर्णय केला पाहिजे. यासाठी आम्ही आंदोलन
बच्चू कडूंनी मागे सुद्धा आंदोलन केलं होतं, सरकारने आश्वासन दिलं होतं, आता आश्वासन
त्याची पूर्तता व्हायसाठीच उपोषणाला बसतो आहे.